आज आपण सुक्या खोबऱ्यापासून नारळी वड्या करणार आहोत, म्हणजे डेसिकेटेड कोकोनटच्या नारळी वड्या. त्यासाठी मी इथे नारळ फोडून अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवला होता. अर्धा तासानंतर फ्रीजमध्ये काढून आपल्याला हलक्या हातावरती तो असा सगळीकडून एकसारखा टॅप करून घ्यायचा आहे 2 मिनिटांसाठी. तुम्हाला जर असं जमत नसेल तर आपला जो खलबत्त्याचा दांडा असतो त्या दांडाने हलक्या हाताने असं सगळीकडून एकसारखं असं मारून घ्या. असं केल्यामुळे जी आतली कवड असते ना ती लूज होते आणि आपल्याला अगदी सहज ती कवडीपासून खोबरं आपल्याला काढता येतं. असं मारून झाल्यानंतर ज्या वरून कडा आहेत ना त्या तुम्ही जर सोडवून घेतलात तर आतमधून कवड अगदी सहज बाहेर येते. तुम्ही अर्धा तास ठेवण्याऐवजी जास्त वेळ जरी कवड फ्रीजमध्ये ठेवली तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जर फ्रीजमध्ये कवड ठेवून करायची नसेल तर तुम्ही एका पातेल्यामध्ये पाणी घ्या, वरती साळण ठेवा, फोडलेले हे कवडी जी आहेत ना नारळाच्या त्या ठेवून वरती झाकण ठेवा. तसं केलं तरीसुद्धा कवडीपासून खोबरं आहे ना ते सहज आपल्याला काढता येतं. पण मी इथे सांगेल ह्यामध्ये गॅस वाया जातो. फ्रीजमध्ये जरी खोबरंची कवड तुम्ही ठेवलात ना आपल्याला कवडीपासून खोबरं अगदी सहज वेगळा करता येतं. अजिबात त्यामध्ये जास्तीची मेहनत अशी लागत नाही. मागचा सगळा भाग आपण काढून घेतल्यामुळे आपल्याला छान पांढरं शुभ्र असं खोबरं नारळ वड्या करण्यासाठी मिळतं. तुम्हाला जर त्या पद्धतीमध्ये कवडीपासून काढता अजिबातच जमत नसेल तर तुम्ही असे खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडेसुद्धा काढून घेऊ शकता. पण ही पद्धत वेळ खाऊ आहे. मी तुम्हाला जी पहिली पद्धत दाखवली अगदी सोपी आहे. पटकन खोबरं जे आहे ना ते कवडीपासून वेगळं आपल्याला करता येतं. असे जर तुकडे काढणार असाल तर तुकड्याचा मागचा काळा भाग नंतर काढून घ्या. हे खोबरं तुम्ही भाजीसाठी चटणीसाठी वापरू शकता. खोबरं जे आपण पहिली वाटी काढून घेतली त्याच्या आता आपल्याला इथे तुकडे करून घ्यायचे. आपल्याला आता ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तुकडे करताना जास्त मोठे करायचे नाही तर लहान लहानच तुकडे आपल्याला करून घ्यायचे. खोबऱ्याचे तुकडे करताना जास्त मोठे तुकडे करू नका. बारीक बारीक जर तुकडे करून घेतले ना लहान लहान असे तर खोबरं ज्यावेळेस आपण मिक्सरला फिरवतो एकसारखा खोबऱ्याचा किस तयार होतो. कुठे जाड कुठे बारीक असं नाही होत. तुम्ही इथे बघू शकता आपले तुकडे छान पांढरे शुभ्र असे तयार झालेत. मिक्सर फिरवताना आपण नेहमी वाटण वाटताना ज्या साईडला मिक्सर फिरवतो त्या साईडला न फिरवता उलट्या साईडला 1 सेकंदासाठीच आपल्याला मिक्सर चालू बंद करत फिरवायचा आहे 3 ते 4 वेळा. तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान आपला इथे खोबऱ्याचा किस तयार झालाय. तुम्ही ह्या किसापासून ओल्या नारळाच्या नारळी वड्यासुद्धा करू शकता. आपण खोबरं उलट्या साईडला मिक्सर चालू बंद करत 3 ते 4 वेळा फिरवून घेतले. तुम्ही पाहू शकता आपला अगदी छान खोबऱ्याचा किस इथे तयार झालाय. आज आपण करणार आहोत डेसिकेटेड कोकोनटच्या नारळी वड्या. डेसिकेटेड कोकोनट आता सणांना सुरुवात झालेली आहे, त्यामुळे जर तुम्ही घरीच करून ठेवला तर अगदी कमी खर्चामध्ये 20 ते 30 रुपयामध्येच तुमचं हे डेसिकेटेड कोकोनट घरच्या घरी तयार होईल, बाजारातून महागाचं विकत आणण्यापेक्षा.
आपल्याला ह्या खोबऱ्यामधला सगळा रस आहे ना तो असा काढून घ्यायचा आहे. ज्यांना ही प्रोसेस करायची नसेल, खोबरं बाजारातूनच विकत आणून करायच्या असतील नारळी वड्या, तर तुम्ही ही प्रोसेस स्किप केली, पुढे व्हिडिओ पाहिला तरीसुद्धा चालेल. पण ज्यांना घरी डेसिकेटेड कोकोनट कमी खर्चामध्ये तयार करून जर वड्या किंवा कोणताही पदार्थ करायचा असेल सणासुदीसाठी, तर त्यांच्यासाठीच मी डेसिकेटेड कोकोनट घरच्या घरी कसं तयार करायचं ते दाखवलेलं आहे. खोबऱ्याचा सगळा रस काढून झाला की खोबरं हाताला चेक करायचं, एकदम छान सरसरीत असं लागलं की समजायचं सगळा रस आहे तो निघून गेला. एका कॉटनच्या कपड्यावरती फॅन खाली तुम्ही घालून सुकवू शकता किंवा उन्हाची सोय असेल तर उन्हातही सुकवू शकता. इथे मी तुम्हाला आता ज्या डेसिकेटेड कोकोनटच्या वड्या करून दाखवणार आहे ते आहे बाजारातून आणलेलं. बाजारातून जर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट आणलं असेल ना तर तुम्ही इथे पाहू शकता ते थोडंसं जाडसर असतं. ह्याच्या जर तुम्ही वड्या केल्या तर वड्या व्यवस्थित होत नाहीत, एकसारख्या त्या पडत नाहीत आणि थोड्याशा चरचरीत सुद्धा होतात. मग तुम्ही काय कराल तर हे खोबरं उलट्या साईडला मिक्सरला 1 ते 2 वेळा तर फिरवून घ्या, त्यापेक्षा जास्त फिरवू नका. मी इथे 2 वेळा मिक्सर चालू बंद करत उलट्या साईडला फिरवून घेतले. तुम्ही बघितलं असेल एकसारखं आपलं खोबरं इथे तयार झालेलं आहे. प्लेटला आपल्याला तूप लावून घ्यायचं, ही पूर्वतयारी आधीच करून घ्यायची. आपण ज्या प्रमाणामध्ये खोबरं घेतले त्याच प्रमाणामध्ये म्हणजे 1 बाउल डेसिकेटेड कोकोनट तर एकच बाउल मी इथे दूध घेतलेलं आहे. दुधाला चांगली उकळी आली की त्यामध्ये आपल्याला 1 बाउल एवढं साखर घालून घ्यायचे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दूध तुम्ही इथे कोणतंही घेऊ शकता, गाईचं, म्हशीचं, तुमच्याकडे जे दूध अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊन वड्या करू शकता. दुधाला उकळी आल्यानंतरच आपल्याला साखर घालून घ्यायची. साखर आहे ती आपल्याला दुधामध्ये चांगली वितळवून घ्यायची आहे. साखर वितळली की साखरेचा आपल्याला एक तारी पाक तयार करून घ्यायचा. एकच तारी पाक करायचा, त्याच्यापेक्षा जास्त नाही. इथे तुम्ही पाहू शकता एक तारी पाक झाला. गॅस एकदम कमीच आहे. मी इथे पाव चमचा वेलची पावडर टाकली. वेलची पावडर घालून मी मिक्स करून घेतली. आता आपण मिक्सरला फिरवलेलं डेसिकेटेड कोकोनट आहे 1 वाटी, ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवलेलं डेसिकेटेड कोकोनट तुम्ही पाहिलं असेल तर तुम्हाला अगदी छान ते बारीक असं दिसत असेल. ह्याच्या वड्या एकसारख्या पडतात, अजिबात त्या चरचरीत होत नाहीत. वड्या कापताना सुद्धा त्या व्यवस्थित कट होतात आणि वड्या सुद्धा अजिबात न तुटता छान त्या तयार होतात. मिक्सरला फिरवलेलं आहे त्यामुळे एकसारखं ते खोबरं तयार झालंय.
दुधामध्ये डेसिकेटेड कोकोनट घातल्या घातल्या लगेच आपल्याला तळापासून करून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात खोबऱ्याच्या दुधामध्ये कुठेच गुठळा होत नाही. खोबरं दुधामध्ये छान मिक्स होतं. तुम्ही इथे पाहिलं असेल. गॅस मात्र आपल्याला इथे एकदम कमीच ठेवायचा आहे. अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये आपल्या इथे वड्या खोबऱ्याच्या तयार होतात. आता इथे आपलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. खोबरं दुधामध्ये तुम्ही पाहिलं असेल, अजिबात ते कढईला चिकटत नाही. मी जसं ते फिरवत आहे तसं अगदी त्याचा गोळा तयार होत आहे. आता हे तयार झालं की नाही कसं ओळखाल, तर हातामध्ये थोडासा खोबऱ्याचा चव घ्या, त्याचा लाडूप्रमाणे वळतोय का ते चेक करा. अगदी छान त्याचा लाडू तयार झाला, गोळा तयार झाला की समजायचं आपलं वडी करण्यासाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. दुसरी पद्धत ओळखण्याची म्हणजे चमचा उभा करून बघा. चमचा न पडता उभा राहिला की समजायचं आपलं हे परफेक्ट असं तयार झालेलं आहे खोबऱ्याचं मिश्रण. लगेचच गरम गरम असताना तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे. अजिबात ते जराही थंड होऊ देऊ नका, म्हणून आपल्याला प्लेटला आधीच तूप लावून तयारी करून ठेवायची आहे. मी ते पॅच्युलाने सरळ करून घेतले. तुम्ही वाटीला किंवा ग्लासाला खाली तळाला तूप लावून सुद्धा तुम्ही हे सरळ करू शकता. तुम्हाला वड्या ज्या साईजमध्ये ज्या आकारामध्ये कट करायच्या आहेत ना तशा तुम्ही करू शकता. कट करत आहे पण सुरीला तुम्ही बघाल ना तर अजिबात आपलं हे मिश्रण खोबऱ्याचं चिकटत नाही. सुरी अगदी छान तशीच्या तशी कट केल्यानंतर निघत आहे. यावरून समजतं आपलं इथे वडीचं मिश्रण जे आहे ना ते परफेक्ट असं तयार झालं आहे. मी इथे बदामाचे काप लावून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट लावू शकता, नाही लावला तरीसुद्धा चालेल. ह्या वड्या फॅनखाली तुम्ही 10 मिनटं ठेवला तर अगदी 10 मिनटातच फॅनखाली छान त्या सुकल्या जातात. तुम्हाला जर फ्रीजमध्ये ठेवायच्या असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. वडी मी प्लेटमधून काढून घेतली. तुम्ही बघितलं असेल तर अजिबात प्लेटला हे मिश्रण चिकटलेलं नाही. अगदी प्लेटमधून वड्या आपल्या सहज बाहेर येत आहे. मी तुम्हाला एक वडी जी आहे ना ती तोडून दाखवते. वडी तोडतानाच तुम्हाला समजेल किती मऊ रसरशीत अशा आपल्या डेसिकेटेड कोकोनटच्या वड्या तयार झालेल्या आहेत. फक्त ह्या वड्या तयार करताना खोबरं जरी बाजारातून आणलेलं असेल किंवा घरी तयार केलं असेल ना तरी ते 1 ते 2 वेळा मिक्सर उलट्या साईडला चालू बंद करत तुम्ही फिरवून घ्या, म्हणजे तुमच्या वड्या अगदी छान तयार होतील. दूध तुम्ही कोणतंही इथे घेऊ शकता.
साखर मिक्स झाल्यावरती एक तारी पाक करून घ्या, त्यापेक्षा जास्त दूध उकळवू नका.
म्हणजे वड्या सगळ्या एका साईजमध्येच तयार होतील आणि छान अशा रसरशीत होतील. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.